हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, आजचा व्हिडिओ हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार संबंधीचा असणार आहे. तर यावर्षी गुरुवार किती आले आहेत, गुरुवारची पूजा कशी करावी, गुरुवारची पूजा मांडणी, उपवास, उद्यापन आणि उत्तर पूजा या संबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे एकूण चार आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्याला तर सुरुवात झालेलीच आहे, परंतु मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर रोजी आलेला आहे. तर दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर रोजी आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबर रोजी आला आहे. यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत. तर प्रथम तर हे गुरुवार कोणी करावे, का करावे? तर बघा, तर गुरुवार का करावे? तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण महालक्ष्मी आईची पूजा, उपासना, व्रत करत असतो. तर जे हे व्रत आधीपासून करताय त्यांना तर याचा खूप छान अनुभव आलेलाच असेल, परंतु जे व्रत नव्याने करणार आहेत तर त्यांच्यासाठी गुरुवार हा इतर सणांप्रमाणेच तितकाच महत्त्वाचा आहे. तर पुराणात देखील याचे वर्णन केलेले आहे. तर महालक्ष्मी आईचे गुरुवार जो कोणी करेल त्याच्यावर सदैव महालक्ष्मी आईचा वरदहस्त असेल, त्याच्या त्याला सुख, समाधान, ऐश्वर, संपत्ती सदैव प्राप्त होईल. तसेच आपल्या कुटुंबावर, आपल्यावर महालक्ष्मी आईचा वरदहस्त सदैव राहावा, आपल्या घरात महालक्ष्मी आईचा वास सदैव राहावा, यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करत असतो. हे गुरुवार कोणी करावे? तर हे गुरुवार कोणीही करू शकतो. सुवासिनी स्त्री, पुरुष, कन्या स हे सर्वच आणि ज्यांची इच्छा आहे ते सर्वच हे गुरुवार करू शकतात. हे गुरुवार तुम्ही कधी करू शकता? म्हणजे जर तुम्ही नव्याने गुरुवार सुरू करणार असाल तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून तुम्हाला या व्रताची सुरुवात करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. त्यानंतर आधीपासून हे गुरुवार करत आहे, परंतु काही कारणास्तव त्यांना मध्ये काही गुरुवार करता आले नाही किंवा त्याचे व्रत हे सुटले तर ते देखील हे व्रत पुन्हा सुरू करू शकतात. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून आपल्याला या व्रतास सुरुवात करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन तुम्हाला करायचे आहे. मग यामध्ये तुम्ही एक वर्षासाठी हे व्रत धरू शकता, कुणी पाच वर्षाचं, कुणी दहा वर्ष असं संकल्पयुक्त गुरुवार देखील करू शकता. तर आपल्याला पूजा करण्याआधी कोणतीही पूजा करण्याआधी आपल्याला आचमन करायचे असते आणि संकल्प घ्यायचा असतो. तर हे आचमन कसे करायचे? तर पूजा सुरू करण्याआधी तुम्हाला चमचाभर पाणी डाव्या हाताने उजव्या हातावर घ्यायचे आहे. ओम केशवाय नमः म्हणत हे पाणी तुम्हाला ग्रहण करायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस परत चमचाभर पाणी आपल्याला उजव्या हातात घ्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः असं म्हणत आपल्याला ते पाणी ग्रहण करायचे आहे. त्यानंतर तिसऱ्या वेळेस आपल्याला परत चमच्याने पाणी घ्यायचे आहे आणि ओम नारायणाय नमः असं म्हणत आपल्याला ते पाणी ग्रहण करायचं आहे. आणि चौथ्या वेळेस आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ओम माधवाय नमः असं म्हणत आपल्याला ते पाणी खाली प्लेटमध्ये सोडून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आचमन केले जाते. त्यानंतर कोणतीही पूजा करण्याआधी आपल्याला संकल्प घ्यायचा असतो आणि जर तुम्ही संकल्पयुक्त गुरुवार करणार असाल तर संकल्प अवश्य घ्यावा. तर पूजा सुरू करण्याआधी संकल्प घ्यायचा, आचमन करायचं. त्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा. तर हा संकल्प कसा घ्यायचा? तर बघा, आचमन करायचे. आचमन झाल्यानंतर तुम्हाला परत चमचाभर पाणी उजव्या हातात घ्यायचे आहे, त्यावरती फूल ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर आपलं नाव घ्यायचं, आपलं गोत्र सांगायचं. त्यानंतर हे गुरुवार तुम्ही कोणत्या कारणासाठी करताय, किती गुरुवार करणार आहात हे सर्व बोलायचं. त्यानंतर ते पाणी तुम्हाला खाली प्लेटमध्ये सोडून द्यायचं. अशा प्रकारे संकल्प घ्यायचा आहे. तर ही पूजा मांडणी कशी करावी? तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तर कोणतीही पूजा करण्याआधी आपल्याला घरातील साफसफाई, स्वच्छता करायची आहे, कारण महालक्ष्मी आईला स्वच्छता ही खूप प्रिय आहे. त्यामुळे आधी घर अंगण स्वच्छ करून घ्यायची, सडा रांगोळी काढावी, उंबरठा पूजन करावे, मुख्यद्वाराला कुंकवाने स्वास्तिक काढावे. तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी, आधी देवपूजा करून घ्यावी. त्यानंतर ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणी स्वास्तिक काढायचे, त्यावर आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावरती आपल्याला स्वच्छ चांगले कापड अंथरून घ्यायचे आहे. कोणतीही पूजा करण्याआधी आपण दीपप्रज्वलन करत असतो, तर आधी आपल्याला दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, नमस्कार करायचे, त्यानंतर आपण पूजा सुरुवात करायची. तर या पूजेसाठी आपल्याला कलश मांडायचा असतो, तर त्यासाठी तुम्ही गव्हाची किंवा तांदळाची रास घेऊ शकता. तांदळाने तुम्ही अष्टदल कमल काढू शकता, त्यावरती कलश स्थापना करू शकता, नसेल तर फक्त तांदळाची रास टाकली तरी चालेल. तर तुम्ही यासाठी तांब्याचा तांब्या, पितळेचा किंवा मग स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल. तो पाण्याने भरून घ्यावा. त्यावर त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक नाणं, सुपारी टाकायची आहे. त्यामध्ये फूल टाकायचं आहे. त्यावरती तुम्ही आंब्याची डहाळी किंवा विड्याची पाने घेऊ शकता, ती त्यावरती ठेवायची आहेत. त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाला देखील हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. कलशावरती स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर नारळाला हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि तो त्या तांदळाच्या राशीवरती स्थापित करायचा आहे. त्यानंतर मग तुमच्याकडे जर फोटो असेल, आता बघा कलशाला देखील छान प्रकारे आपण सजवू शकतो. आजकाल बाजारामध्ये खूप छान कलशाची वस्त्र येतात, मुखवटे येतात. जर तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या नारळाला छानपैकी मुखवटा लावू शकता, वस्त्र घालवू शकता, साज शृंगार करू शकता, दागिने घालू शकता, गजरा, अशा भरपूर साऱ्या गोष्टी तुम्ही छान प्रकारे करू शकता. तर ज्याची त्याची इच्छा. कारण बघा बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्या गोष्टी कशाला वाढवायच्यात किंवा ह्या कशाला करायच्या असतात, साधी सोपी पूजा देव केली तर काय देव नाराज होणार आहे की, किंवा इतक्या छान पूजा मांडली मांडली तरच देव आपल्याला प्रसन्न होणार आहे का, तर असं नाही. तुम्ही पूजा कशीही करा, ती फक्त मनोभावे करावी तर देवापर्यंत पोहोचते. उगीचच सर्व काही गोष्टी करायच्या पण तुमच्या मनातच इच्छा नसेल तर त्या गोष्टी करण्यात काही अर्थ नाही आहे. जर तुम्हाला या गोष्टींची आवड असेल तर नक्कीच तुम्ही या गोष्टी करा, मुखवटा लावा, साजशृंगार करा आणि अशा प्रकारे पूजा केली ना केली ना खूप छान वाटते. कारण की बघायलाही तितकीच छान वाटते. आणि मी जेव्हा अशा प्रकारे पूजा मांडते ना तेव्हा सारखं सारखं लक्ष त्या पूजेकडे जातं. इतकी पूजा आकर्षक वाटते ना, तर आपली नजरच हटत नाही आणि साक्षात देवी आई लक्ष्मी तिथे विराजमान आहे की काय असंच वाटत असतं. त्यामुळे अशा प्रकारे करावे आणि अशा प्रकारे करणे काही वाईट नाही आहे. ज्याला इच्छा असेल त्यांनी अशा प्रकारे नक्कीच करावी. ज्याला आवड आहे, सवड आहे तर त्या गोष्टी नक्कीच, जिथे आवड आहे तिथे सवड निघतेच, तर या गोष्टी कराव्यात. सर्वस्वी हा निर्णय तुमच्यावर आहे. तुम्हाला जर ह्या प्रकारे पूजा करणे आवडत असेल तर नक्कीच करावी. शक्य नसेल तर फक्त कलश, तांब्या, साधी पूजा केली तरी चालेल. देवाला फक्त तुम्ही पूजा मनातून मनोभावे करावी, तीच पूजा देवापर्यंत पोहोचते. तर त्यानंतर तुमच्याकडे जर फोटो असेल तर तुम्ही पूजेमध्ये फोटो ठेवावी. जर मूर्ती असेल तर मूर्तीला पंचामृताने, पाण्याने, कुंकवाने, हळदीने तुम्ही अभिषेक घालायचा आहे किंवा पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल. तर अभिषेक घातल्यानंतर विड्याची पाने ठेवून त्यावरती थोडे तांदूळ ठेवून त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहे. त्यावरती आपल्याला लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. त्या मूर्तीला देखील हळदी, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत.
त्याआधी आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर दोन विड्याची पाने घेऊन त्यावरती देखील हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना छान प्रकारे अभिषेक घालायचा आहे. पाण्याने किंवा पंचामृताने घालू शकता. ती मूर्ती स्वच्छ करून त्या विड्याच्या पानावरती स्थापित करायची आहे. मूर्तीला देखील हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना व्हायचे आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मी आईला अभिषेक घालायचा, ती मूर्ती स्वच्छ करून विड्याच्या पानावरती स्थापित करायचे. त्यानंतर जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, गजलक्ष्मी असतील, कवड्या असतील आणि शंख असतील तर ते देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. यापैकी जे काही तुमच्याकडे असेल तर ते पूजेमध्ये ठेवावे, नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर मग आपल्याला देवी आईची ओटी देखील भरायची असते. तर तुम्ही पहिल्या गुरुवारी देवी आईची ओटी भरा किंवा मग शेवटच्या गुरुवारी म्हणजे एक ते चार या गुरुवारपैकी तुम्ही कोणत्याही गुरुवारी देवी आईची ओटी भरू शकता. कोणी कोणी पहिल्या गुरुवारी देवी आईची ओटी भरतं किंवा शेवटच्या गुरुवारी देखील तुम्ही ओटी भरू शकता किंवा मग दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी, ज्या गुरुवारी तुम्हाला शक्य असेल त्या गुरुवारी कोणत्याही एका गुरुवारी तुम्ही देवी आईची ओटी भरावी. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी महात्म्य या पुस्तकातील व्रतकथा वाचायची आहे. तर या पुस्तकामध्ये गुरुवारची कथा सांगितली आहे, तर ती आपल्याला वाचायची आहे. तर ही कथा वाचून झाल्यानंतर या पुस्तकामध्ये संपूर्ण पूजाविधी देखील सांगितलेली आहे. आणि सकाळी मग तुम्ही जसं सकाळी पूजा मांडणी करणार असाल तर मग सकाळी तुम्ही साखरेचा, दूध साखरेचा किंवा मग ड्रायफ्रूट्सचा, फळांचा नैवेद्य दाखवू शकता. जर तुम्ही पूजा संध्याकाळीच मांडणी करणार असाल तर तुम्ही डायरेक्ट नैवेद्य जो आपण चपाती भाजी काहीतरी गोड करून दाखवणार असतो तो नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि जर जे सकाळी मांडणी करणार आहे तर त्यांनी सकाळी हा नैवेद्य दाखवावा आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही उपवास सोडण्यासाठी जो काही अन्न दा आपल्या घरामध्ये बनवता ते त्याचा नैवेद्य तुम्हाला संध्याकाळी आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर महालक्ष्मी आईची आरती करून घ्यायची आहे. आणि चारही गुरुवार आपल्याला अशाच प्रकारे पूजा करायची आहे. आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला या पूजेचं उद्यापन करायचं असतं. तर हे उद्यापन कसं करायचं, तर पूजा आपण नेहमीप्रमाणे मांडतो तशीच मांडायची आहे. फक्त तुम्हाला काही सुवासिनींना, जर सुवासिनी नसतील तर कुमारिकांना, सुवासिनी किंवा कुमारिका यापैकी कोणालाही हळदी कुंकाला बोलवायचं आहे. तुम्ही एक, पाच, सात या प्रमाणात सुवासिनी बोलवू शकता. जर जास्त सुवासिनी नसतील मिळत तर किमान एक तरी सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलून तुम्ही हळदी कुंकू द्यायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर काहीतरी भेटवस्तू किंवा जे पुस्तक हे दाखवलेलं आहे तर याच्या प्रती दिल्या जातात. परंतु मला असं वाटतं की जर खरंच त्या स्त्रिया याचं या व्रताचं महत्त्व जाणून ते व्रत करणार असतील तरच तुम्ही या पोती द्या, नसेल तर त्या पोतींच्या ऐवजी तुम्ही इतर काहीतरी वस्तू त्यांना दिली तरी चालेल. कारण असं होऊ नये की आपण ही पोती देतोय आणि त्या उगीचच धूळ खात पडतात घरामध्ये, तर असं त्याचं व्हायला नको. त्यासाठी जर खरंच त्या स्त्रिया व्रत करणार असतील किंवा त्यांचं महत्त्व त्यांना असेल तरच ती पोती त्यांना द्या, नसेल तर तुम्ही पोती नाही दिली तरी चालेल, तुम्ही त्याऐवजी एखादी भेटवस्तू त्यांना द्यावी. तर तुम्ही कुमारिकांना हळदी कुंकवाला बोलू शकता किंवा मग सुवासिनींना बोलू बोलवू शकता. तुम्हाला ज्या मिळतील त्याप्रमाणे तुम्ही हे करावे, जेवढ्या मिळतील त्या तेवढ्यांना बोलून हे द्यावे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं असतं. त्यानंतर पुढच्या वर्षी परत पहिल्या गुरुवार धरायचा, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं. असाच हा क्रम चालू ठेवायचा जोपर्यंत तुम्हाला गुरुवार करणार आहात, जोपर्यंत तुम्ही गुरुवार करणार आहात तोपर्यंत. त्यानंतर बघा, जर समजा आता बऱ्याच जणांचं असं होतं की पहिला गुरुवार सुटतो किंवा मासिक धर्म वगैरे आला की पहिल्या गुरुवारी त्यांना गुरुवार ही पूजा करणं शक्य नसतं. बऱ्याच जणांचं असं असतं की मासिक धर्म आल्यानंतर काय करायचं. तर आता बघा, प्रत्येकाचंच एखादी गुरुवार यामध्ये जाणारच असतो. तर जर तुमचा पहिला गुरुवारी तुम्हाला जर अशा प्रकारची काही अडचण आली, मासिक धर्म वगैरे आला, तर तुम्ही फक्त उपवास करायचा. तुमच्या घरात जर कोणी पूजा वगैरे करणार असेल तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा मांडणी करून घ्यायची, पोथी वाचून घ्यायची, तुम्ही फक्त ती ऐकायची आणि उपवास तुम्ही स्वतः करायचा आणि त्यांच्याकडून पूजा मांडणी वगैरे करून घ्यायची. जर असं कोणी असेल तर त्यांच्याकडून ती तुम्ही पूजा करून घ्या. जर असं कोणी नसेलच तर मग तुम्ही फक्त उपवास धरा, पूजा मांडणी तुम्ही दुसऱ्या गुरुवारी करू शकता. तर कुणाचा मग दुसरा गुरुवार जाईल, कुणाचा तिसरा, कुणाकुणाचा चौथा गुरुवारी देखील असा प्र प्रकारे प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यांनी बघा उपवास करायचा आहे त्या दिवशी. त्यानंतर जर तुमच्या घरात कुणी तुमचे मिस्टर असतील किंवा मुलगी असेल तर त्यांना देखील तुम्ही ही पूजा करायला सांगू शकता. थोडीफार तयारी तुम्ही आधीपासूनच करून ठेवा. म्हणजे उद्यापनाच्या दिवशी आपण ज्या ज्या काही गोष्टी करत असतो त्या गोष्टींची तयारी तुम्ही थोडी आधीपासूनच करून ठेवा. म्हणजे काही पोती वगैरे आणणार असाल किंवा काही भेटवस्तू वगैरे आणणार असाल तर त्या गोष्टी, ओटी वगैरे भरणार असाल तर त्या गोष्टी तुम्ही आधीच त्याची तयारी करून ठेवा. म्हणजे त्यांना देखील ती पूजा वगैरे मांडायला अवघड जाणार नाही. मग तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगून ती पूजा पूर्ण करून घेऊ शकता किंवा तुमच्या घरातील मुलगी वगैरे असेल तर तिला देखील सांगून तुम्ही किंवा शेजाऱ्यांना वगैरे सांगून तुम्ही ही पूजा पूर्ण करून घेऊ शकता. शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी याचे उद्यापन करावं. तर बऱ्याच ठिकाणी असं असतं की पौष महिन्यातील मग गुरुवार एखादी ते धरतात आणि त्या गुरुवारी मग उद्यापन केलं जातं. बघा, तुमच्याकडे ज्या प्रकारे पद्धत असेल त्याप्रमाणे करावे, पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी याचं उद्यापन कर केलं जातं. जर तुमच्या तुम्हाला जर अशी काही अडचण आलीच तर तुमच्या घरातील इतर कोणाकडूनही तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तर ही पूजा व्रत आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ही उत्तर पूजा तुम्ही कधी करायची आहे तर हे बघा, गुरुवारी आपण पूजा मांडणी करतो, त्यानंतर शुक्रवारी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. म्हणजे शुक्रवारी सकाळी तुम्ही त्या पूजेला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे, धूपदीप दाखवायचं, नमस्कार करायचे, त्यानंतर कलश हलवायचा.
तर कलशातील पाणी तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना टाकावे. कलशातील जे नारळ आपण वापरलेलं आहे ते चारही गुरुवार तुम्ही वापरू शकता. कलशात जे आपण काही सुपारी, नाणं वगैरे टाकले ते चारही गुरुवार तुम्हाला तेच वापरायचं आहे. तर जे काही साहित्य बाकीचे फुलं वगैरे आहेत, विड्याची पानं, फुलं हे तुम्ही निर्माल्यात टाकायचे आहेत. जे तांदूळ तुम्ही पूजेसाठी वापरलेले आहेत ते तुम्ही चारही गुरुवार वापरू शकता किंवा मग त्यातील थोडे तांदूळ तुम्ही धान्यात टाका, थोडे बाकीचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता आणि किंवा दुसऱ्या गुरुवारी नवीन तांदूळ ठेवू शकता किंवा चारही गुरुवार हेच तांदूळ, हेच नारळ, हे सर्व साहित्य आपल्याला वा वापरायचं आहे. चारही गुरुवार नारळ तोच ठेवायचा आहे, फक्त शेवटच्या गुरुवारी तो नारळ आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तो नारळ फोडून खायचा नाही आहे, कारण तो आपण लक्ष्मी आईचं स्वरूप म्हणून ठेवलेला असतो. त्यामुळे तो नारळ तुम्ही पाण्यामध्ये किंवा ज्या ठिकाणी एखाद्या झाडाखाली किंवा ज्या ठिकाणी शेतात वगैरे तुम्ही ज्या ठिकाणी चांगली जागा वगैरे आहे त्या ठिकाणी तुम्ही ते मातीमध्ये लावू शकता. अशा प्रकारे आपल्याला ही उत्तर पूजा करायची आहे. चारही गुरुवार तोच नारळ वापरायचा आहे. बाकीचं साहित्य तुम्ही चारही गुरुवार तेच वापरू शकता. फक्त जे काही फुलं, विड्याची पानं वगैरे असतील ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे आणि तांदूळ देखील तुम्ही तेच वापरू शकता. शेवटच्या गुरुवारी ते तां त्या तांदळामधील थोडे तांदूळ तुम्ही आपल्या वापरायच्या धान्यामध्ये टाका आणि बाकीचे पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा मग चार प्रत्येक गुरुवारी तुम्ही नव नवीन तांदूळ देखील ठेवू शकता. अशा प्रकारे उत्तर पूजा आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही संपूर्ण पूजा उद्यापन करायची आहे. तर गुरुवारबद्दलची जवळजवळ संपूर्णच माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जे कोणी नव्याने हे व्रत करणार असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि म्हणजे त्यांना याचा फायदा होईल. चला भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.